मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिलांकडून पैसे घेणाऱ्या उमरी येथील तलाठी राजेश शेळके यांना निलंबित करण्यात आले. या विषयाची ऑर्डर उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे यांनी काढल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीला राज्यात सुरुवात झाली आहे. मात्र या योजनेत महिलांकडून पैशाची मागणी केली जात असल्याचे निदर्शनास आले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिलांकडून पैशाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर थेट निलंबन किंवा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तलाठी पैसे घेत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याची गंभीर दखल राज्य सरकारने घेतली. राज्यात महिलांची लूट करणारे अधिकारी, तलाठी यांच्यावर कडक कारवाईचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. इतकेच नाही तर सेतू केंद्र, जन्ममृत्यू दाखला केंद्र, पुरवठा विभागात महिलांना दाखले काढताना काही त्रास किंवा पैसे उकळल्या गेल्यास कारवाईचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. अकोल्यातील कारवाईविषयी उपविभागीय अधिकारी यांनी RRC न्यूजला दिलेल्या माहितीनुसार तलाठी राजेश शेळके याला निलंबित करण्यात आले आहे.
झालं ना? 40च दिल ना? चार आहे. 112, 120च झालं ना? 50 द्या.
तीन आहेत की चार आहे?
चार.
संबंधित तलाठी हा उमरी परगणे बाळापूर या ठिकाणचा असून काल व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर सदर व्हिडिओची खात्री करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली. त्या समितीनं त्यांच्या विरुद्ध एक अहवाल सादर केलेला आहे. तो अहवाल आज तहसीलदार अकोला यांच्यामार्फत आमच्या कार्यालयास प्राप्त झाला आणि सदर तलाठी हे त्यांच्या उत्पन्नाचा दाखला देत असताना त्या व्हिडिओमध्ये पैसे घेताना निदर्शनास आलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांची चौकशी पूर्ण होऊन अहवाल सादर झाल्यानंतर आज त्यांना आम्ही त्यांच्या कर्तव्यामध्ये कर्तव्यपारंगतता त्यांनी राखली नाही, सचोटी त्यांनी राखली नाही व हलगर्जीपणा केला, या कारणावरून त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे.